नमस्कार मंडळी, भाऊबीजेची कथा. एका गावात एक बहीण भाऊ राहत होते. बहिणीचे आणि भावाचे दोघांचीही लग्न झाली होती. बहीण तिच्या घरी सुखानं नांदत होती. भावाच्या सुखात सुद्धा काही कमी नव्हती. भाऊबीजेचा सण होता. आज माझा भाऊ जेवायला येणार म्हणून बहिणीनं सगळी तयारी केलेली होती. स्वयंपाक पाणी आवरून ती दारात उभी राहून आपल्या भावाची वाट पाहत होती. बराच वेळ झाला तरी भाऊ आला नाही. तेवढ्यात दारी दोन याचक भिक्षा मागण्यास आले. बहिणीने सणाच्या दिवशी याचक न जेवता जाणार म्हणून तिने त्या दोघांना जेवायला वाढलं. दोघे याचक पोटभर जेवले. बहिणीला त्यांनी सांगितलं, ताई, आज सणाचा दिवस, तू आम्हाला जेवण दिलं. आम्ही याचक नसून यमाचे दूत आहोत आणि यम आज्ञा अशी आहे की आजपर्यंत ज्या पुरुषाला कुणी शिव्या दिल्या नाहीत त्याला घेऊन ये, असं यमराज म्हणाले आहेत. तू आमचा आत्मा तृप्त केला म्हणून आम्ही तुला हे गुपित सांगत आहोत. एवढे बोलून ते निघून गेले. दूतांचं बोलणं ऐकताच बहीण मनातून खूपच घाबरली, कारण ती व तिचा भाऊ हे गावात अजातशत्रू म्हणून ओळखले जात. त्यामुळं या दोघांना कुणी शिव्या देण्याचा प्रसंगच उद्भवला नाही. आपल्या भावावर आज मरणाची छाया दिसताच तिनं घराबाहेर धाव घेतली व तिला जितक्या म्हणून शिव्या येत होत्या त्या आपल्या भावाच्या नावानं देण्यास सुरुवात केली. गावातील लोक चकित झाले. ज्या बहिणी भावाच्या मायेची उदाहरणं साऱ्या पंचक्रोशीत दिली जात होती त्या भावाची बहीण आज त्याला रस्त्यानं शिव्या देत सुटली होती. ही बातमी तिच्या भावापर्यंत पोहोचली. भावाला ज्यानं ही बातमी दिली त्याला तिचा भाऊ म्हणाला, मित्रा, माझी बहीण मला शिव्या देते, यात सुद्धा माझं काहीतरी हित तिने पाहिलं आहे. शिव्या देत देत बहीण आपल्या भावाच्या दाराशी आली.
तो यमाचे दूत भावाच्या दारात उभे होते. त्यांना पाहताच बहिणीनं भावाच्या नावानं शिव्यांचा शिमगा केला. हे ऐकताच यमाचे दूत त्यांच्या नियमानुसार निघून गेले. बहीण भावाकडे गेली व भावाला शिव्या देण्याचं गुपित सांगितलं. एका बहिणीनं शिव्या देऊन आपल्या आपल्या भावाचा अपमृत्यू टाळला होता. धन्यवाद.